पाहिजे. ज्यांनी वेळ आली त्यांना तर सोडायचंच नाही, बिलकुल सोडायचं नाही.
Jalgaon शहरातील वाघनगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. कामाच्या ठिकाणी असलेल्या सहकाऱ्यांचा त्रास असह्य झाल्याने एका 46 वर्षीय व्यक्तीने आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने व्हॉट्सअपवर एक भावनिक सुसाईड नोट लिहिली आणि ती आपल्या आई वडिलांना पाठवली. त्यात त्याने गंभीर आरोप केले आहेत. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. अनिल हरी बडगुजर असं आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. ते जिल्हा परिषदेच्या DRDA विभागात कंत्राटी पदावर काम करत होते. त्यांच्यासोबत काम करणाऱ्या काही सहकाऱ्यांकडून त्यांचा छळ केला जात होता. हा छळ असह्य झाल्याने त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
Jalgaon तालुका पोलीस स्टेशन येथे एक काल ADR दाखल आहे. त्याचा नंबर आहे 9/25 BNSS 194 प्रमाणे ADR दाखल झाला आहे. त्यातील जो मयत आहे त्याचं पूर्ण नाव आहे अनिल हरी बडगुजर, वय 46, राहणार वाघनगर. त्याने त्याच्यावर हाताघरी गळफास घेऊन आत्महत्या केली म्हणून सदरचा ADR दाखल आहे. सदरच्या ADRमध्ये काही असे ॲलिगेशन आले आहेत, त्यांनी काही अधिकाऱ्यांचे त्या डिपार्टमेंटच्या नाव घेतले की त्यांच्या याला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली म्हणून. त्याची चौकशी सध्या सुरू आहे. सदरच्या ADRचा तपास हा API Anant Ahire, Jalgaon तालुका हे करत आहे.
सर, किती जणांची नावं आहेत त्याच्यात?
साधारणतः 8 जणांची नावं त्यांनी घेतलेली आहे, त्याची चौकशी सुरू आहे.
सर, कोणाला चौकशीला वगैरे बोलवलंय?
त्यातील जे नावं घेतली त्यांना आपण चौकशीला बोलवत आहोत.
सर्वांना बोलवलंय की काही ठराविक?
सर्वांना नाही, जे आपल्याला अवेलेबल होत आहे त्याच्यानुसार आपण बोलून त्यांच्याकडे चौकशी करत आहोत.
तर त्याच्या कुटुंबियांनी म्हटलं की व्हॉट्सअपवर ती सगळी नावं आणि ती सुसाईड नोट त्याने पाठवली.
बाकी आता सध्या प्राथमिक स्टेजमध्ये आहे. सदर ADचा तपास चौकशी चालू आहे.
आत्महत्या करण्यापूर्वी अनिल बडगुजर यांनी व्हॉट्सअपवर एक सुसाईड नोट लिहिली. त्यात त्यांनी गंभीर आरोप केले आहेत. हे प्रकरण समोर आल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी आरोपींच्या अटकेची मागणी केली आहे.
माझा मुलगा अनिल हरी बडगुजर हा DRD ऑफिसला होता. याच्यावर खूप दबाव आणला ऑफिसातल्या लोकांनी. हरेश्वर भोई, राजीव लोखंडे, कोमल जावळे, लेडीज येते, सुरेखा पाटील, रुपाली पाटील, सीमा पाटील, साधना देशमुख, शरद पाटील, संदीप खेडकर हे लोकांनी माझ्या मुलावर खूप दबाव आणला आणि त्याच्यावर दबाव आणून खूप त्याच्यावर प्रेशर आणला. शेवटी त्याला आत्महत्या करावी लागली. तर मला माझ्या मुलाचा न्याय मला मिळालाच पाहिजे.
त्यांच्यावर कुठल्या पद्धतीचा दबाव होता?
ते पैसे मागायचे त्याला, त्याला 6 लाख त्यांनी मागितलेले होते. 6 लाख आधी यांनी दिलेले होते आणि अजून ते आता ब्लॅकमेल करायचे. हा यांनी आम्हाला कधी सांगितलं नाही. पण रात्री माझ्या मी गेली तेव्हा तो रडत होता, म्हणे मी असं करतो म्हणे. म्हटलं नाही करू नको असं म्हटलं तू.
ब्लॅकमेल नेमकं काय करायचं?
पैसे मागायचे. आणि या लेडीज आहे ना, या हरेश्वर भोईनी या लेडीजला सांगून दिलं, लावून दिलं यांनी.
बलात्काराची धमकी द्यायच्या त्या.
काही बी धमकी द्यायच्या मग त्या याला. हरेश्वर भोई आणि राजू लोखंडे आणि या बायांना लावून द्यायचे की आमच्या तुम्ही सांगा बा बलात्कारची केस टाकली. आता एवढ्या बायांवर माझा पोरगा बलात्कार करणार आहे का?
हा, हे पट्ट का हे? त्याला बी तर आया बहिणी आहे ना, त्याच्याही बहिणी चांगला दामधिक्कड आहे. मग तो हे धंदे करीन का? तो ब्लॅकमेल करायचा याला, ह्या बायांना सांगायचं आणि ह्या बाया त्याला ब्लॅकमेल करायच्या.
काय मागणी आता आपली?
माझी मागणी हीच आहे का मला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना जेल व्हायलाच पाहिजे, बाया नवीन माणसांना बी जेल व्हायला पाहिजे. माझी हीच मागणी यापेक्षा आहे. तेव्हाच माझ्या मुलाच्या आत्म्याला शांतता मिळेल.
त्याने आम्हाला रात्री मेसेज केले सगळं, डायरेक्ट पूर्ण मेसेज टाकला त्यांनी की हे लोक मला अगदी म्हणजे हे करता आम्हाला. 11:15, 9:11ला त्याचा मेसेज आला.
या संदर्भात काही तक्रार वगैरे दाखल नाही केली होती का तुम्ही या संदर्भात? जर एवढा त्रास एवढा त्रास होत होता
तो सांगायचा नाही आम्हाला.
ते ही गोष्ट त्यांनी खरं म्हणजे तो आई वडिलांपर्यंत ह्या गोष्टी त्यांनी कधी यूज दिल्या नाही अशा.
का?
अनिल बडगुजर यांच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी या साऱ्या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. ज्यांच्यावर आरोप आहेत त्यातील काही संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलंय. या प्रकरणात पुढे काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.